हॅलो, नमस्ते, आदाब. मी Zuben अलिफ तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या या खास चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे You Me and Islam. मागच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं होतं की whoisAllah या प्रश्नाचं उत्तर आपण शोधलं आणि सूरे इखलास या पवित्र कुराणमधील श्लोकातून आपण अल्लाहबद्दल जाणून घेतलं. Right, we saw the definition of Allah. Second thing, आपण हे सुद्धा पाहिलं why the name is Allah, म्हणजे इस्लाममध्ये ईश्वराला संबोधण्यासाठी अल्लाह हे नाव का वापरलं जातं, हेही आपण पाहिलं. आता पुढे let me tell you a story. Story काय, माझ्या कॉलेज डेज मधला एक किस्साच आहे. मी माझ्या पहिल्या एपिसोडमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मी एक ऍक्टर आहे, रायटर आहे. सो कॉलेज डेजमध्ये असताना मी एक नाटक करत होतो जे होतं स्वामी विवेकानंद यांच्या आयुष्यावरती, आणि मी त्याच्यामध्ये स्वामी विवेकानंद यांचे गुरु स्वामी रामकृष्ण परमहंस यांचा रोल करत होतो. तर त्या दरम्यान मला बरीच माझी पुस्तकं वाचण्यात आली त्यांच्यावरची, आणि मी जेव्हा स्टडी करत होतो त्यांच्या लिटरेचरवरती किंवा त्यांच्या कॉन्सेप्ट्सवरती, त्यांनी त्यांच्या पुस्तकांवरती, मला हे पण पॉसिबल झालं, मला पुण्यातल्या त्यांच्या मठाला भेट पण देता आली आणि त्यांच्या भक्तांशी बोलता पण आलं. सो तेव्हा त्या स्टडी करताना, अभ्यास करताना मला एक गोष्ट, एक कॉन्सेप्ट खूप हिट झाली आणि ती होती अद्वैतवाद. अद्वैत या शब्दाचा अर्थ होतो अद्वैत. द्वैत म्हणजे टू किंवा ड्युअल, आणि अद्वैत म्हणजे no dualism, that means oneness. So अद्वैतवाद किंवा this is not dualism, this is one of the core spiritual philosophy of Hinduism. हे मला तिथून शिकायला मिळालं आणि हे मला लगेच कनेक्ट झालं, कारण एक्झॅक्टली सिमिलर कॉन्सेप्ट आहे इस्लाममध्ये. आपण सूरे इखलास मागच्या एपिसोडमध्ये शिकलो आहोत, कुल हु वल्लाहु अहद, म्हणजे say Allah is one and only, there is nothing like him. So तेव्हा मला खूप जास्त इंटरेस्ट वाढला आणि त्याच्यावरती मी पुढे आणखी जाणून घ्यायचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर पुढे आणखी त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत की मग ईश्वर एकच आहे आणि त्याला एक वेगवेगळ्या नावांनी संबोधलं जातं, आणि मग सबकॉन्शियसनेस अँड सुप्रीम कॉन्शियसनेस आणि मग चित्त आणि ब्राह्मण, अशा वेगवेगळ्या कॉन्सेप्ट मी शिकलो त्याच्यामध्ये. That's totally different story. सांगायचा मुद्दा असा <clears throat> की नॉन मुस्लिम लोक जे आपल्या इथं आहेत, तर they believe that म्हणजे प्रत्येक गोष्टींमध्ये किंवा प्रत्येक गोष्टींना देव ही कॉन्सेप्ट त्यांनी इन्व्हॉल्व केलेली आहे. म्हणजे आपल्याला हिंदुझममध्ये अग्निदेव आहे किंवा पवनदेव आहे, इंद्रदेव आहे, या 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 सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे सूर्य, चंद्र, तारे, all these things are म्हणजे गॉड सगळीकडे आहे, right? <clears throat> God is everywhere, God is in you, God is in me, अशा त्या सगळ्या कॉन्सेप्ट आहेत. म्हणजे हे जे काही सगळं आहे या सगळ्यांमध्ये देव आहे, सर्वत्र देव आहे. आणि इस्लाममध्ये कॉन्सेप्ट आहे की हे सूर्य, चंद्र, तारे, सृष्टी, निसर्ग किंवा जे काही हे सगळं निर्माण केलेलं गेलेलं आहे, हे सगळं देवाचं आहे. म्हणजे non Muslims believe that everything is God, God's, right? GODS plural, right? God's सगळं आहे. Everything is God. But in Islam, we believe God with apostrophe S. That means everything is God's. सगळ्या गोष्टी, सर्व गोष्टी मध्ये देव आहे आणि हे सर्व काही देवाचं आहे. हा जो च चा फरक आहे तो जर आपण रिझॉल्व्ह करू शकलो तर आपल्या सगळ्या कम्युनिटी आपण खूप एकत्र येऊ शकू. आणि just imagine if we can solve this difference of apostrophe S. आपल्या धर्माबद्दल जाणून घेण्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट रिसोर्स आहे ती म्हणजे होली स्क्रिप्चर्स. मी मगाशी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे जर मला इस्लाम धर्माबद्दल महत्वाच्या गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत तर मला याच्या त्याच्या सांगण्याऐवजी मला मोस्ट इम्पॉर्टंट काय आहे तर मी कुराण वाचलं पाहिजे, which is a word of God. जर कोणी नॉन मुस्लिम असेल, म्हणजे कोणी हिंदुइझम तो कोणी फॉलो करत असेल, तर तुम्हाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे मोस्टली जे लोक गीता वाचतात, बाकी गोष्टी वाचतात, होली स्क्रिप्चर्स वाचतात, पौराणिक गोष्टी वाचतात, तर त्याच्याहूनही वर ऑथेंटिक लेवलला आहेत वेद, ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद, यजुर्वेद आणि त्याच्यासोबत उपनिषद. तर आपण ती वाचायला हवी, तुम्ही ती वाचायला हवी. जर कोणी ख्रिश्चन धर्माची व्यक्ती असेल, ख्रिश्चन धर्म फॉलो करणारी व्यक्ती असेल, तर तुम्ही इंजिल किंवा ओल्ड टेस्टिमेंट मध्ये काय लिहिलं आहे ते वाचायला हवं, राईट? त्याचं जे काही भाषांतर अवेलेबल असेल ते वाचायला हवं. आणि वन व्हेरी इम्पॉर्टंट थिंग मला इथं सांगावीशी वाटते की हजारो वर्षांपूर्वी जे कुराण लिहिलं गेलं, म्हणजे जे पुरावे सापडले, जे काही हजारो वर्षांपूर्वी जे कुराण लिहिलं गेलं त्याच्यामध्ये जे कुराणचे श्लोक होते, ते वर्सेस होते आणि तुम्ही ते पाहिलं आणि आजही म्युझियम्समध्ये अवेलेबल आहेत. आणि तुम्ही आजच्या घडी प्रिंट झालेलं कुराण जे तुम्ही जर पाहिलं तर त्या दोन्ही गोष्टी, ते दोन्ही श्लोक ते एक्झॅक्ट सिमिलर आहे, एक्झॅक्ट सेम आहे. That is why Quran is the most important and highest authentic holy scripture in Islam. म्हणून त्याला इतकं महत्व आहे. आता आपण वळूयात प्रिन्सिपल्स ऑफ इस्लामकडे, म्हणजे इस्लामचे मूलभूत तत्व किंवा इस्लामची मूलभूत चार तत्वे. नंबर 1, तौहीद. तौहीद याचा अर्थ होतो believing in oneness of Allah. म्हणजे जसं मी सूरे क्लासमध्ये आपण वाचलं होतं की there is Allah one and only, तर त्याला म्हणतो तौहीद. याच्यामध्ये विश्वास ठेवणं की अल्लाह एकच आहे, ईश्वर एकच आहे, राईट? आणि त्याच्यासोबत दुसऱ्या कोणालाही किंवा कशालाही असोसिएट न करणं. That means not associating anyone or anything with Almighty Allah. Number two आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट, that means prophet Muhammad सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. का Prophet sallallahu alaihi wasallam was the last prophet and he was called as the seal of TheProphet. म्हणजे त्यांच्यानंतर दुसरे कोणीही प्रेषित येणार नाहीत आणि ते अल्लाचे सर्वात शेवटचे प्रेषित होते ज्यांच्यावरती कुराण हा ग्रंथ अवतरित झाला होता. या गोष्टीवरती विश्वास ठेवणं ही झाली दुसरी गोष्ट. नंबर 3 ही माझी खूप फेवरेट गोष्ट आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. काय आहे तर तकवा. तकवा म्हणजे काय? तकवा म्हणजे जर सरळ सरळ त्याचा अर्थ घेतला आपण तर तो होतो element of fear out of love. कुराणमध्ये एक आयत आहे, एक श्लोक आहे, या अय्युहल्लज़ीना आमनु तकुल्लाह. तर इथे तकुल्लाह म्हणजे तकवा या शब्दाचा अर्थ होतोय की O who you believe, develop correct relationship with Allah. म्हणजे लहानपणी आपल्याला आई सांगायची ना की नाही अरे ते करू नकोस हा, मग देव रागवेल. That fear out of Allah, out of love, sorry, that fear out of love.
सो आपलं नातं अल्लासोबत, ईश्वरासोबत इतकं स्ट्रॉंग असायला हवं आणि इतकं स्ट्रॉंग जर असेल तर शैतान आपलं काहीही बिघडवू शकणार नाही. शैतान काय, जगातलं कोणीही आणि काहीही तुमचं काहीही बिघडवू शकत नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. पण त्याच्यासाठी तुम्हाला तकवा फॉलो करायला लागणार, राईट? आणि चौथी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, ती म्हणजे परहेजगारी. परहेजगारी म्हणजे काय? काही गोष्टींपासून स्वतःला परहेज करणं किंवा आपण मराठीत काय म्हणू त्याला, पथ्य. मग ते काय? Shortly it comes in हलाल और हराम. आता हलाल आणि हराम म्हणजे शब्दशः जर त्याचा अर्थ घ्यायला झाला तर what is allowed and what is not allowed. काय तुम्ही करू शकता, काय तुम्हाला अलाउड आहे आणि काय निषिद्ध आहे. जे अलाउड आहे ते हलाल आणि जे निषिद्ध आहे इस्लाममध्ये ते हराम. इतकं साधं आणि सिंपल आहे. आणि let me tell you a very important fact, इस्लाममध्ये ज्या गोष्टी हराम म्हणून, निषिद्ध म्हणून सांगितलेल्या आहेत त्या सर्व गोष्टी मानवजातीच्या किंवा माणसाच्या भल्यासाठी म्हणूनच सांगितलेल्या आहेत. आता त्या कोणत्या आहेत आणि हलाल गोष्टी कोणत्या आहेत, जर तुम्हाला याबद्दल आणखी डिटेल जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, म्हणजे मी त्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ बनवेन. ठीक आहे. इस्लामचं आणखी एक सगळ्यात महत्वाचं प्रिन्सिपल आहे ते म्हणजे believing in the judgement day. Qayamat के दिन में बिलीव्ह करना, म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला तुमच्या कर्माचं फळ मिळेल, इन शॉर्ट निकालाचा दिवस. आता वळूयात आपण आपल्या शेवटच्या सेगमेंटकडे, प्रश्नोत्तराकडे. लास्ट एपिसोडमध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता की ही जी नावं तुम्हाला दिसत आहेत, हाफेज, आलिम, मुफ्ती, कारी, हे सगळे एकाच शब्दाचे समानार्थ आहेत की एक्झॅक्टली काय, हे कोण आहे? तर कोणीही ऍक्च्युली त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकलेलं नाहीये. कमेंट्समध्ये मी चेक केलं किंवा कॉन्टॅक्ट्समध्ये पण मला नाही मिळालं. पण एनिवेज मी तुम्हाला त्याचा अर्थ सांगतो, त्याचं उत्तर देऊन टाकतो, तेवढीच तुमच्या ज्ञानात भर पडेल. सो सगळ्यात पहिलं म्हणजे हाफिज. हाफिज म्हणजे ती व्यक्ती असते जी सगळ्या कुराणला आत्मसात करते. आत्मसात करते म्हणजे बायहार्ट करते. हाफिज ए कुराण म्हणजे त्या व्यक्तीला कुराणमध्ये आता जे 30 पार्ट आहेत कुराणमध्ये दिलेले, तर संपूर्ण कुराण हे त्यांना पाठ असतं. ते असतात हाफिज, त्यांना हिफ्स झालेलं असतं कुराण. Then त्यांच्यावरती एक जी पोझिशन येते ती आहे आलिम. आलिम म्हणजे ती व्यक्ती ज्यांना जी कुराणची हाफिज आहे, पण त्यासोबत त्यांना कुराणचा अर्थ सुद्धा माहिती. कुराणमध्ये जे वर्स लिहिले आहेत, जे आयत आहेत, जे सूरे आहेत, त्यांचा अर्थ पण त्यांना माहिती आहे, ते तुम्हाला सांगू शकतात. ते झाले आलिम. म्हणजे त्यांचं नॉलेज आणखी एक लेवल वर गेलं. Then त्यांच्यावरती असतात मुफ्ती. हे मी तुम्हाला हायरार्की खूप ढोबळ मानाने सांगतोय की नॉलेज वाईज की ते किती, त्यांचे लेवल काय असतं. मुफ्ती असतात हे अर्थात त्यांना कुराणचं नॉलेज असतं, त्यांना त्याचा अर्थही माहिती असतो आणि त्यासोबत त्या कुराणला आपल्या डेली लाईफमध्ये कसं अप्लाय केलं पाहिजे याचं सुद्धा नॉलेज त्यांना असतं. आणि त्यामुळेच काही वेळा मुफ्ती जे असतात, तुम्ही ऐकलं असेल की त्यांनी हा फतवा दिला, या मुफ्तींनी हा फतवा दिला, तर त्या सर्कमस्टान्सेसमध्ये, त्या सिच्युएशनमध्ये कुराण आणि हदीस या सर्व गोष्टींना अनुसरून काय निर्णय देता येईल किंवा काय करायला हवं या गोष्टींचं ज्यांना नॉलेज असतं त्यांना म्हणतात मुफ्ती. आणि सोबत कारी म्हणून जी व्यक्ती असते, तर जे मला नॉलेज आहे त्या बेसिसवरती मी सांगतो की जी किरात करते, म्हणजे कुराण ची हाफिज ही ती व्यक्ती असते आणि त्या कुराणला एका विशिष्ट लयीमध्ये, एका रिदममध्ये ती व्यक्ती रिसाइट करू शकते किंवा ते कुराणचं पठण करू शकते, त्यांना म्हणतात कारी. आजचा प्रश्न आहे, what are the 5 major pillars of Islam? हे खूप पॉप्युलर पिलर्स आहेत. इस्लामचे 5 मूलभूत घटक कोणते? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा तुमची उत्तरं. आणि तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला, तुम्हाला तुमचं काही सजेशन्स असतील, तुमचा काही फीडबॅक असेल तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हे जे चॅनल आहे हे तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत, घरच्यांपर्यंत नक्की पोहोचवा. खूप ऑनेस्टली मी प्रयत्न करतोय की काही इस्लामबद्दल जे काही कन्फ्युजन्स असतील ते दूर व्हावेत आणि ज्या काही जे ट्रूथ आहे, ज्या काही योग्य गोष्टी आहेत त्या सामान्य लोकांपर्यंत इझिली पोहोचाव्यात. आणि त्यासाठी मला मॅक्सिमम लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे, या सगळ्या गोष्टी पोहोचायचं आहे मला. तुमच्या सपोर्टशिवाय ते शक्य नाही आहे. सो प्लीज तुम्हाला हे आवडलं असेल, माझा प्रयत्न आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि पाहत राहा तुमचं channel You Me and Islam. जपूयात तुमच्या आमच्यातली माणुसकी. जय हिंद.